परभणीत तेरा वर्षांचा विद्यार्थी सायकलसह ओढ्यात पडलाय. ओढ्यात पाणी पातळी कमी असल्यानं आता दुर्घटना टळली आहे. पूर्णा कानखेडा रस्त्याच्या दुरवस्थेमुळे हा अपघात झाला.
कानखेडला जाणारा रस्ता कावशी मार्ग, या खड्ड्यामध्ये, या कावशीमध्ये एक शाळाचा मुलगा पडला शाळा सुटल्यानं घरी जात असताना. आणि आता इलेक्शनचा पैसा येणार या चोर वाटेनं म्हणून काल सिमेंट टाकून हे खड्डा बुजून घेतला. तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं आम्ही, पेपरला बातम्या आल्या होत्या. या पुलावरून एक लहान मुलगा या कावशीच्या खड्ड्यात पडला, तरीसुद्धा कोणी काय दखल घेतली नाही. आणि आता हे या चोर वाटेनं पैसा येईल, गाडी पलटी होईल, पैसे घेऊन आलेली गाडी पलटी होऊ नये म्हणून हे खड्डा व्यवस्थित बुजून घेतलेला आहे. रातोरात खड्डा बुजवला आहे. हे जवळपास एक दोन दिवस झाले ते खड्डा बुजून. आज आमच्या निदर्शनास आलं म्हणून पोलीस प्रशासनाला पण मागणी केली, या मिरखेल आणि ताडकळसकडून येणाऱ्या वाहनांची चौकशी करण्यात यावी. त्यासाठी एक आता आमची पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे, मिरखेल आणि ताडकळसकडून येणाऱ्या प्रत्येक वाहनाची चौकशी व्हावी, याकरिता मिरखेल आणि ताडकळसच्या परिसरात एक पोलीस चौकी बसून द्यावी ही विनंती.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? मेले इथले प्रशासनवाले मेले, अरे मेले इथले प्रशासनवाले मेले.